Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. राज्य सरकारने दारूप्रमाणेच पेट्रोल डिझेलवरही करातही पन्नास टक्के कपात करावी, भाजपाचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांची मागणी. जनतेच्या खिशातून हजारो कोटींची लूट केल्यानंतर आता पेट्रोल डिझेलवरही मूल्यवर्धित करामध्ये अनुक्रमे दोन पॉईंट झिरो आठ रुपये व एक पॉईंट चौवेचाळीस रुपये कपातीचा केवळ कागदी गाजावाजा करून ठाकरे सरकारने पुन्हा एकदा जनतेच्या डोळ्यात धूळ फेकली आहे. महागाईने त्रासलेल्या जनतेस दिलासा देण्यासाठी ठाकरे सरकारने दारूप्रमाणे पेट्रोल डिझेलवरील करातही तातडीने पन्नास टक्के कपात करून जनतेला दिलासा द्यावा, अशी मागणी प्रदेश भाजपाचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी सोमवारी केली. भाजपा प्रदेश कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. किसान चर्चा किसान मोर्चाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉ. अनिल बोंडे यावेळी उपस्थित होते. पेट्रोल डिझेलवरील मूल्यवर्धित करात व्हॅट कपात कपात करण्याची वेळ कपात करण्याची केवळ घोषणा न करता त्याबाबतचा शासन आदेश जीआर जारी करावा, असेही श्री. उपाध्ये यांनी नमूद केले. केंद्र सरकारने गेल्या सहा महिन्यांत दुसऱ्यांदा पेट्रोल डिझेलवरील अबकारी करात कपात करून जनतेला मोठा दिलासा दिल्यावर ठाकरे सरकारने दीड ते दोन रुपये कपात करून राज्यातील जनतेची क्रूर चेष्टा केली. महाराष्ट्रात पेट्रोलवर लिटरमागे बत्तीस पॉईंट पंचावन्न रुपये तर डिझेलवर लिटरमागे बावीस पॉईंट सदतीस रुपये एवढा कर राज्य सरकार आकारते. केंद्र सरकारने कर कपात करून राज्याचा कर कमी करण्याचे आवाहन केल्यानंतरही ठाकरे सरकारने कर कमी केले नाहीत. उलट अनावश्यक वाद घालून राजकारण सुरू ठेवले. एकीकडे महागाईच्या नावाने सत्ताधाऱ्यांनीच निदर्शने करायची आणि दुसरीकडे कर कपात न करता जनतेची लूट सुरूच ठेवायची, असा दुटप्पी डाव महाविकास आघाडी खेळत असून केंद्राशी संघर्ष करण्याच्या खुमखुमीत जन खुमखुमीतून जनतेला महागाईच्या खाईत भडक भडकवण्याचा कपटी खेळ उघड झाला आहे, असे ते म्हणाले. ठाकरे सरकारने दारूवरील करात तब्बल पन्नास टक्क्यांची कपात करून दारू उत्पादकांना मोठा मलिदा मिळवून दिला.
मात्र इंधनाच्या किमती कमी झाल्यास महागाई कमी होऊन सर्वसामान्यांना दिलासा मिळेल हे ठाऊक असूनही पेट्रोलवर जेमतेम दोन रुपयांची कपात करून जनतेला दिलासा नाकारला, असा आरोपही त्यांनी केला. विदेशी मद्याला दिलेल्या सवलतीप्रमाणेच पेट्रोल-डिझेलवरील राज्याच्या व्हॅट आकारणीतही पन्नास टक्के कपात झाली पाहिजे, अशी मागणी त्यांनी केली. आपण धूर्त राजकारणी आहोत, असे सांगत मुख्यमंत्र्यांनी अलीकडेच स्वतःची पाठ थोपटून घेतली होती. आताच्या करकपातीचे गाजर दाखवून जनतेला राज्य सरकारकडून प्रत्यक्षात कोणताच लाभ मिळणार नाही याची काळजी घेत ठाकरे यांनी पुन्हा तेच दाखवून दिले आहे, अशी टीकाही त्यांनी केली. मुळात ठाकरे सरकारने करकपातीचा केवळ कागदावरच गाजावाजा केला असून ही करकपात प्रत्यक्षात आणून जनतेला दिलासा देण्याची इच्छा नसल्यामुळे त्यासंबंधीचा अधिकृत आदेश जारी करण्यातही ठाकरे सरकार टाळाटाळ करीत आहे, असेही ते म्हणाले. मुकुंद कुलकर्णी, कार्यालय सचिव.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.